आज Satgaon येथे अशी अफवा पसरली की कुठेतरी धरण फुटलेलं आहे आणि ही बातमी ऐकून सर्व जो बाधित एरिया आहे सर्व लोक सैरावैरा पळायला लागले आणि पंचक्रोशीत सर्व लोक घाबरून गेले. पण सर्व गावांना, आजूबाजूच्या गावांना सर्वांना विनंती आहे की तसं काही झालेलं नाही आहे, कुठेच धरण फुटलेलं नाही, कोणी घाबरून जाऊ नका, संकटाला सामोरे जा. ही नैसर्गिक आपत्ती आहे. ही आपत्तीला आपण सर्व गावकरी सर्व मिळून सर्व बंधू सामोरे जात आहेत आणि सर्वजण, सर्व राजकीय पक्ष सर्व मदत करत आहेत. कोणी निराश होऊ नका, सर्वजण आपल्यासोबत आहे. आणि मी प्रशासनाला विनंती करणार आहोत की हा जो बाधित एरिया आहे त्या एरियाचं कुठंतरी पुनर्वसन करावं, कारण भविष्यामध्ये कधी ना कधी केव्हाही धोका होऊ शकतो, हे त्रिकाल सत्य आहे. त्यासाठी हा पूर्ण एरिया कुठेतरी शासनाने स्थलांतरित करावा. तसेच आम्ही सर्व गावकरी माननीय कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील यांना आम्ही निवेदन देणार आहोत की भविष्यामध्ये असं घडणार नाही. सर्व बांधवांना एक विनंती करतो की तुम्ही
पाचोरा तालुक्यातील Satgaon डोंगरी या ठिकाणी आज सकाळी सकाळी 7-7:30 वाजता अशी अफवा फैलली की सातगावचे धरण फुटले. या कारणाने Satgaon, सारो, पिपरी, समजा वाडी शेवाळे या गावांमध्ये सुद्धा अफवा फैलली. सगळ्या जनतेची ताळमेळ झाली. या ठिकाणी सातगावमध्ये एक दोन पडले, चेंगराचेंगरी झाली. या ठिकाणी ही जी अफवा कोणी फैलवली असेल किंवा या अफवेचं कारण कोणी तयार केलं याच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी ही सातगाववासियांकडून मागणी आहे. आणि त्याच्यामध्ये अशी अफवा परत परत घडल्या नाही पाहिजे, कारण आता जे वातावरण आहे ते पाण्याचं वातावरण आहे, पूरग्रस्त वातावरण आहे. या पूरग्रस्त वातावरणामुळे काय होतं, कोणी जरी एखाद्याने अफवा काढली की धरण फुटलंय अशी जर कोणी शब्द काढला तर पूर्ण गाव एका बाजूला पळत असतं, त्याच्यामध्ये कोणाची जीवितहानी होऊ शकते. याची प्रत्येकाने दक्षता घ्यावी. आणि ज्यांनी ती अफवा ही फैलवली आहे या अफवेला ज्यांनी पहिला शब्द काढला असेल की धरण फुटलं, या अफवेचं कारण कोणतरी सांगितलं पाहिजे. यावर कठोर कठोर कारवाई करून शासनाने सातगावला एक ठिकाणी पूर्ण टीम पाठवून या सातगावचं सुरक्षा केली पाहिजे.
प्रणाम.
इथे बाधित झालेल्या ज्या आमच्या एरियाला इथे काहीतरी सहकार्य टीम सरकारने स्थापित करावी, ही आमची सुरक्षाकर्मी काहीतरी सहकारी म्हणून त्यांनी स्थापित करावी, आमची त्यांना विनंती आहे.
या प्लाटावर अशा अफवा उडवल्या जाते आहे की घाटावरती धरण फुटलं किंवा सातगावचं धरण फुटलं. या अफवा थांबवासाठी सुरक्षा दल जे असतील त्यांनी 1-2 दिवस इथे टाईम देऊन सण आणि सगळ्या लोकांना सुरक्षित ठेवावं अशी आमची विनंती सरकारला आहे आणि प्रशासनाला आहे.
अफवा अशी उडावली लोकांना, पहिलेच घाबरेल लोक आहे. हा, बाहेरून ते केळगावचं नदीचं पाणी सोडलं नदीले धरणाचं, तर ते धरणाचं पाणी नदीले सोडलं ना, तर या लोकांना तिकडून फोन आले का बा जसं पाणी सोडलं तुम्ही सावधान व्हा. पण मग असं नाही करायला पाहिजे ना, अफवा उडायला नाही पाहिजे. कुणी असं होतो व्यवस्थित सांगायचं. आणि इकडे लोक एवढे घाबरेले की लोकांचा जीव घेऊन पळायले म्हणजे लय दिक्कत उराली.
हे अफवा उडवूच नका कोणीच. आणि प्रशासन काही मदत नाही करू राहिलं कोणाचीच. ते लोक भुकेले मरू राहिले, त्यांच्या पोटात घालायला काहीच नाही. आज मी Satgaon उपसरपंच बोलते, पण हे लोक आहे ना काहीच नाही करू राहिले. मदत कोणाची आतापर्यंत आली नाही, फक्त एका जणाची मदत आली आणि ते बी कमी मदत आली. 25 जण राहून जायले. जेवढं होत असेल तुमच्याकडून प्रशासनाला सांगते मी, हातपाय जोडून सांगते की यांची मदत करा तुम्ही. का मग की या लोकांचे ना आता खायला नाही, हे लोक तळतळ करू आले. हे तुम्ही प्रशासन ऐका थोडंसं.